माझे नाव सचिन रामभाऊ भांगरे, राहणार पिंपळदरावाडी. हे पिंपळदरावाडी बंधाऱ्याचं काम मंजूर होऊन आलं. त्याच्यात हे शेतकऱ्यांनी काम बंद पाडलं. असं पाडलं की तिथं त्या बंधाऱ्याला, हे साठवण बंधाऱ्याला तिथं मोजमापणी केली नाही. त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे तिथं काही चुनाट लावावा, झेंडे लावावा. ते प्रत्येकाला कळालं पाहिजे शेतकऱ्यांची किती जमीन जाती किती जात नाही, त्यांचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे. त्याच्यामुळं त्यांनी ते काम बंद केलं. काही पुढारी राजकारणाच्या आहारी जातात, मग त्यांना एवढं कळत नाही का आपण शेतकऱ्याची फसवणूक करतोय म्हणून. कालची कवळीनं बाईट केली त्यांनी, पण ती चुकीची केली. काल त्यांनी हे सहमतीपत्र केले, स्टॅम्प बनवून केले, पण कोणालाच असं सांगितलं नाही की मी काय करतोय काय नाही. वाचूनच दाखवलं नाही, फक्त सह्या घेतल्या, रिकामे होऊन गेले. पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा फक्त जबाब न देता फक्त सह्या केल्या, निघून आले. एवढं पण चुकीचं करू नका असं माझं म्हणणं आहे. कारण मी सरपंच या नात्याने बोलतोय, गावचा सरपंच आहे मी, त्या नात्याने बोलतोय. शेतकऱ्यांची फसवणूक कुठं झाली नाही पाहिजे.
माझे नाव गुलाब नंदू भांगरे, राहणार पिंपळदरावाडी येथील रहिवासी आहे मी. गेल्या 2012पासून पिंपळदरावाडी या धरणाची हे चालू आहे, धरणाचं काम, ते मार्गी लावण्याचं काम चालू होतं. त्यासाठी दराडे साहेब, पिचड साहेब आणि लोखंडे साहेब यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे कुठेतरी. तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अनेक अनेक जमिनी जातात त्या ठिकाणी. तर त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आमची जमीन तर जाते, धरण पण व्हावं, सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा आहे धरण व्हावं, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात त्या शेतकऱ्यांना कुठलाही मोबदला दिला नाही किंवा दिल्याचे आश्वासन पण दिलं नाही त्या लोकांना. त्यांचं एवढंच म्हणणं आहे शेतकऱ्यांचं की त्या लोकांना ज्यांच्या जमिनी जातात त्यांना धरणग्रस्ताचा दाखला देण्यात यावा आणि त्यांना त्याचा काहीतरी मोबदला मिळावा. धरणग्रस्ताचा दाखला यासाठी की जेणेकरून त्या धरणग्रस्त लोकांच्या मुलांना कुठेतरी नोकरी भेटावी, त्यासाठी त्यांना हे धरणग्रस्ताचे दाखले दिले पाहिजे आणि त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. हा, मी तेच सांगितलं सर तुम्हाला की प्रत्येक शेतकऱ्याला आहे ना तेवढंच पाहिजे, फक्त धरणग्रस्त दाखले भेटले पाहिजे आणि त्यांना मोबदला भेटला पाहिजे.
आणि जे रीतसर आहे ते त्या ठिकाणी चुना बिना टाकून कोणत्या शेतकऱ्याची किती जमीन जाते ते शेतकऱ्यांना समजलं पाहिजे.
हे जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे, त्याचा दराड्यांवर गुन्हा दाखल झाला आहे, या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
ते सर्व राजकीय दृष्टीतून होऊ राहिले, त्याकडे आम्हाला काही घेणं देणं. या राजकारणाच्या याच्यामध्ये शेतकरी भरला जाऊ राहिलाय. शेतकऱ्यांचं माझं एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्यांना कुठलेही भरले जाऊ नये, त्यांना मोबदला मिळाला पाहिजे.
माझं नाव किरण गोविंद भांगरे, मी राहणार पिंपळदरावाडी येथे राहतो. तर आता माझा मुद्दा असा आहे का आमच्या इथं धरण होणार आहे पिंपळदरावाडी येथे, तर तिथं काही लोकांच्या म्हणजे काही शेतकऱ्यांच्या अशा समस्या आहेत का त्यांच्या त्याच्या जमिनी जात्या ती त्याच्या मोबदल्या त्या जमिनीच्या मोबदल्यात त्यांना मोबदला भेटला पाहिजे. मोबदला भेटून परत आमच्या धरणाचं काम पण पूर्ण झालं पाहिजे. पण आमच्या इथे काही राजकारणी लोक आहेत जे असे आहेत का ते दोन याच्यामध्ये विभागले ती, तर मग दोन याच्यामध्ये विभागल्यामुळे त्यांनी काल एक कॉन्फरन्स परिषद घेतली. त्यामध्ये आमच्या लोकांना काही लोकांना तिथं नेलं, त्यांच्याकडनं स्टॅम्पवरती कोऱ्या स्टॅम्पवरती सह्या घेऊन त्याच्यावर असं लिहून घेतलंय की आमची जमीन आम्ही बुडीच्या याच्यात शासनाला देणार आहे, पण आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं तसं नाही, आमच्या जमिनीला आम्हाला मोबदला भेटला पाहिजे. आता हे माझ्यासोबत आहेत, यांची पण जमीन जाते, यांची जमीन जाते, यांचं सुद्धा ते त्या स्टॅम्प पेपरवर सही घेऊन आणि हे करेले. तर ते झालं. परत काल त्या परिषदेमध्ये असं सांगितलं गेलंय की आम्ही म्हणजे बाजीराव दराडे हे तिथं येऊन काम बंद केलं, तसं काही त्यांनी काम बंद करेल नाही. काल नोटिसा पण आल्या होत्या, तर जिथं जे जे लोक तिथं होते ना त्यांना नोटीस आल्या होत्या. माझे वडील होते, मी होतो, आमचे सरपंच होते, परत हे पांडुबाबा पण होते, त्यांना काय नोटीस आल्या नाही. जे तिथं काम बंद करायला नव्हते ना, जे त्यांच्या हाताखाली काम करतात ना, म्हणजे त्यांच्या सानिध्यात राहतात ना, त्यांना त्यांनी फक्त नोटिसा देऊन आणि मग कालची परिषद भरवली होती.
माझं नाव चंदर चंदर आयलाजी आव्हाड. माझी जमीन बंधाऱ्यामध्ये जाते. माझ्या पायामध्ये जागा आहे, माझी पाय जिडे आहे तिथंच माझी जागा आहे, तिथं माझी वाटणी होती. आणि त्याचा मोबदला मला आधी सांगावा का बा हे तुझं भेटेल म्हणून असं. आणि आजपर्यंत मला कोणी विचारलं नाही का इथं बंधारा करायचा आहे. सगळेच म्हणतात बंधारा करायचा आहे, माझी काही हरकत नाही बंधाऱ्याला, पण माझा पॉईंट मला आधी सक्सेस करून सांगावा बुवा, कोणी करा बंधारा, त्याचं माझं म्हणणं नाही, असं माझं म्हणणं आहे.
माझा हिस्सा पाण्यातच जातो. याच्या उपर मला काही बोलायचं नाही.
कालच्या लोकांनी जे आरोप केले त्याच्यावरती तुम्हाला काय सांगायचं?
त्याच्यावर काही सांगायचं नाही मला. ते त्यांची त्यांची भावकी आहे, ते त्यांनी एकमेकांवर आरोप चालले त्यांचे, ते त्याच्याची काय मला गरज आहे?
मग आता ते पण म्हणतात धरण झालं पाहिजे, तुम्ही पण म्हणता धरण झालं पाहिजे.
हा, मग कालही मी बोललो ना, धरण झालंच पाहिजे, कालही बोललो.
गट का झाले तसे?
गट का झाले ते त्यांनाच माहिती, सरपंचाला माहिती. हा सरपंच का आज झाला, तो सरपंच काल झालाय, त्यांच्यामध्ये काय वाद निर्माण झाली आपल्याला काय सांगता येणार आहे? मी चंदगीरवाडीचा राहणार आहे, मी काही पिंपळदरावाडीचा राहणार नाही. मग हे पिंपळदरावाडीनेच या गटाचं काय विभागणी केली, कशी केली हे त्यांनी सांगा, मला काय सांगता येणार आहे? मी काय सांगणार आहे त्याच्यामध्ये?
बाजीराव दराडेंना जो आरोप झाला त्याच्यावरती काय सांगाल तुम्ही? त्यांनी खंडणी मागितली असं त्यांच्यावर आरोप झालेले आहे, त्याच्यावरती काय म्हणणं?
ते मला काही माहिती नाही.
सोपा प्रश्न आहे, तुम्हाला तुमच्या जमिनीचा मोबदला मिळाला का?
हा, बस नाही मिळाला.
नाही मिळाला.
नाही.
तुमची काय मागणी?
माझी तीच मागणी आहे का माझ्या जमिनीचा मोबदला मला मिळाला पाहिजे आणि पुढच्या कामाला सुरू करावं असं.
माझं नाव पांडुरंग देवराम भांगरे, राहणार पिंपळवाडी, माजी सरपंच. हे चालू वर्षी हे प्रकल्प मंजूर झालेला आहे पिंपळवाडीचं धरण. तर त्या धरणामध्ये माझे 2 एकर जमीन जाते, त्याच्यामध्ये सातवण बंधाऱ्यामध्ये पायामध्येच माझी स्वतःची जमीन जाते. पण आता काय पुढे येऊन लगेच नावे फळायचं, लगेच चालू करायचं, अजून त्याची मोजणीच नाही, सुना टाकेल नाही, माझी जमीन किती जाते मलाच माहीत नाही ना. सर्व शेतकऱ्यांचा, माझ्या स्वतःपुरतं नाही, सर्व शेतकऱ्यांकरता मी लढतोय. पण त्यांनी जर मी शेतकऱ्यांचा विचार करायला पाहिजे का नाही? एक जण येतो लगेच नारळ फोडायला, मग ही कुठली पद्धत काढली? तेव्हा आम्ही पायामध्ये माझी स्वतः जमीन जाते, मी काम सुरू होऊ देणार नाही. बंधारा होण्याला काय अडचण आहे माझी, पण गमत काय आहे, अजून मोजणी झाली नाही. जमीन तर मोजायला पाहिजे का नाही? माझी किती जाते मला माहीत नाही, सर्व शेतकऱ्यांना माहीत झाली पाहिजे माझी जमीन किती किती क्षेत्र जाते. त्याप्रमाणे सर्व होऊन सुना मारायला पाहिजे, नंतर तुम्ही चालू करा ना. मोजणी करा अगोदर, उठून लगेच चालू करायचं म्हणजे ही कुठली पद्धत काढली? आणि शासनाच्या नियमाप्रमाणे आम्हाला 2 रुपये भेटले पाहिजे जमिनीचा मोबदला. मोबदला तर महत्त्वाचा आहे ना. आमचा कोण विचार करेल? काम होऊन गेलो.
या धरणाला कधी मंजुरी मिळाली काय माहित आहे तुम्हाला?
धरणाला, या धरणाकरता साहेब सन 2012 पासून या धरणाकरता आम्ही लढतोय. माननीय पिचड साहेब, दराडे साहेब यांच्या प्रयत्नातून हे धरण उभं राहिले आणि आज हा काल पुढे आले लगेच चालू करा म्हणतात. कुठली पद्धत आली नाही.
हे काम सुरू व्हावं म्हणून तुमच्या काही कोऱ्या स्टॅम्पवर काही सह्या घेतल्यात का?
नाही ना, आम्ही स्टॅम्प केलेले.
नाही ना?
काही लोकांना फसून त्यांना स्टॅम्प करून खोटं नाटक करून ते काम चालू काय करता उद्या केलं ते.
आता काम सुरू झालंय का?
नाही ना, आम्ही बंद केलं ना काम.
माझ्या जमिनीचा मला मोबदला भेटला पाहिजे ना, तशी कशी काय चालू करतो मी काम?
तुमच्या काही लोकांची संमती असल्याचं ते सांगताय, पण तुमची संमती नाहीये.
काम होण्याला माझी अडचण नाही, पण मोबदला मला भेटला पाहिजे.
मी गोविंद भोरू भांगरे, पिंपळ दरावाडी या ठिकाणी राहणार. मग काल माझी भाऊजाईला त्यांनी बोलून आणलं इथं, तिला लिहिता वाचता येत नाही सर. आणि त्याच्यातून माझे मोठे भाऊ वारलेले ते. कमीत कमी तुम्ही जर आणलेले तर तुम्ही वाचून दाखवायला पाहिजे का नाही तो पॉईंट, का तुला मोबदला भेटणार आहे किंवा नाही हे तर माहीत पाहिजे का नाही समोरच्या माणसाला. त्यांनी कोणतीही गोष्ट न सांगता त्या बाईचा अंगठा घेतलेला आहे त्या स्टॅम्पवरती. हे असं हे मला मान्य नाही आहे. आम्ही जागेवरती असून सुद्धा आम्हाला जर त्यांनी फोन सुद्धा केला नाही, जरी मी नाशिकला राहतो पण कमीत कमी फोन करायला पाहिजे. ह्या पोरांनी मला काल फोन करून सांगितलं, नाना असं असं झालेलं आहे, तुम्हाला यावं लागते. माझी कोणतीही या धरणाला अडचण नाही आहे, फक्त जेवढे शेतकरी त्या पाणी क्षेत्रामध्ये जाणार आहे ती जमीन शेतकऱ्यांची, त्या शेतकऱ्यांना सर्वांना तो मोबदला भेटला पाहिजे. आणि हे झालेलं जे प्रकरण कालचं आहे हे सर्व फसवणुकीचा कार्यक्रम केलेला आहे त्या लोकांनी. न कोणती माहिती देतात त्यांना इथं आणलेलं आहे. एक एक माणूस मध्ये नेऊन प्रत्येकाचा अंगठा घेऊन त्यांना बाहेर काढून दिलेले आहे. त्या बाईला जर वाचता येत नाही तर माहिती सांगायचं का काम कोणाचं आहे, त्यांचं आहे का नाही, वाचून दाखवायला पाहिजे स्टॅम्पचं त्यांनी. तर एवढंच धरण चालू व्हायलाही पाहिजे आणि मोबदला हा शेतकऱ्यांना भेटला पाहिजे. आम्ही फक्त आमचंच नाही बोलतो, जेवढे शेतकरी त्या क्षेत्रामध्ये जातील तेवढ्यांना मोबदला भेटला पाहिजे.
सदगोपाळा बांगरे, पिंपळदरावाडी. आणि आमची जमीन जाते तर चुना टाकून द्यावा, कोणाचा आरा जातं का दोन आरा जातं तेव्हा आम्हाला येड्या मुखाला कळल. तिडून तळ्याला सुरुवात करावा, प्रत्येकाला त्याचा लाभ भेटावा.
धरण झालं पाहिजे ना?
धरण झालाच पाहिजे.
तुमची किती जमीन जाती?
आता मोजल्याशिवाय नाही,
अंदाजे काय माहित असेल तुम्हाला?
अंदाजे
अंदाजेच तरी.
ठीक आहे, तुम्ही ना सांगा का धरणाचा सर्वे झालेला नाही, आता त्यांना त्यांची जमीन माहिती आहे.
अंदाजे एक एक आणि एक एक.